एक सुटला या मैदानातला भव्य आणि दिव्य शिस्तबद्ध मैदान या मैदानातला सेमी फायनल एक सुटला, लढत चालू रे.
सुंदर गाड्या पाहतायत. राम रथोत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य मैदानातील सेमी क्रमांक 1 सुटला आणि 1 मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर अशी लढत आहे. हे बैलगाडी क्षेत्र आहे. अलीकडं सोन्या आणि वादळ आहे, पलीकडं बुलेट आणि सुंदर आहे. दोन ड्रायव्हरांचा कस पण आला आणि लढत झाली.
लढत झाली दोन गाड्यामध्ये.
1ला सासपडे, 2ला कराड, 3ला बोरगाव, 4ला मांडवे, 5ला आंबेदरी आणि 6ला निनाम. लढत चालू आहे. जिगरबाज बैलांच्या वरती बसलेला हा मारदारी जॉकी
कसा दुर्वा उडतोय.
पात्र
दोन पळतोय, दोन मध्ये लढत चालू आहे.
विजू ड्रायव्हर आहे. लढत चालू आहे. आड्याला आमदार पड्याल जादू लढत झाली.
काटाकी लढत झाली. अलीकडे 3 सुटला या मैदानातला लढत चालवली 3 मध्ये.
सुंदर अशी सुंदर गाड्या पाहताय. सुंदर अशी या ठिकाणी लढत पाहायला मिळते.
तीन पळतोय.
वरती बसलेला मर्दानी जॉकी पड्याल लिणारा आड्याल सोन्या आणि कनया. सुंदर अशी लढत आहे. सुंदर गाडी पते.
बलमा आणि लाराची गाडी प्रशांत चिचणेरकर. अतिशय सुंदर. चार सुटला या मैदानातला लढत चालवली 4 मध्ये. सुंदर गाड्या पळतात. सुंदर गाड्यामध्ये लढत आहे. बैलांच्या बरोबर ड्रायव्हराचा एक कस पळालाय.
लढत पाहायला मिळते. पड्याल निरेकरांचा संग्राम आहे. आड्याल पब्लिकचा भितार सर्जा पळतोय. लढत चालू आहे.
दोन गाड्या.
आड्याल सर्जा लढत पाहायला मिळते. म्हणजे नाशिक करत लढत आहे. निर्वाद वर्चस्व.
मागल्या गाडी लक्ष द्याऊ.
गाड्या सुटल्या आणि लढत चालू आली. सेमी फायनल या मैदानातला 5 पळतोय. 5 मध्ये लढत चालू आहे. पड्याल शिरसवडीचा चंदन आणि खुट्टाळवाडीचा रावण पळतोय.
सुंदर गाड्या पळतात. 5 मध्ये लढत चालू आहे.
लक्षा पळतोय.
लढत चालू. अलीकडे शंभू आहे, अलीकडे चंदन आहे, तिकडे शंकर आहे.
पळतोय.
सुंदर अशी गाडी पळते. शंभू आणि पक्षाची गाडी मामा ड्रायव्हर विरावडेकर. होय मागल्या गाड्याला 6 सुटला.
लढत चालू आहे. या मैदानातला सेमी फायनल 6 पळतोय.
सुंदर गाड्या पळतात. सुंदर गाड्यामध्ये लढत चालू आहे. कोण कुणाला कमी नाही. कसा धुरळा उडतोय.
आड्याल पब्लिकचा भिताड बल्ली पळतोय. लढत चालू आहे. पड्याल चंद्राय महाराज आहे. आड्याल बल्ली आणि पक्ष आहे. सुंदर गाडी पळते.
लढत
महाराज आणि आड्याल बल्ली.
काटाकीर झाली दोन गाड्यामध्ये. 7 सुटला. लढत चालली 7 मध्ये. सुंदर गाड्या पळतात. सुंदर गाड्यामध्ये लढत चालली. बघा कसा धुरळा उडतोय. कोण कुणाला कमी नाही.
पड्याला आसरेकर आहेत. आड्याला घरणिकीकरांचा राजा आणि जीवन ड्रायव्हरचा सुंदर पळतोय. आड्याल नांदवळचा देवा. लढत पाहायला मिळते. पड्याल आसरेकर, आड्याल सुंदर, पड्याल आसरे, आड्याल सुंदर लढत आहे. निर्वाद वर्चस्व.